सांगली नाका परिसरातील चिनार हाऊसिंग सोसायटीतील स्वाती सुहास रुकडे वय चोवीस या नवविवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार पोलिसांनी पती सुहास गणपती रुकडे, सासू पुष्पा गणपती रुकडे, सासरे गणपती तुकाराम रुकडे आणि ननंद कोमल गणपती रुकडे सर्व राहणार चिनार हाऊसिंग सोसायटी यांना अटक केली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, स्वाती रुकडे हिने बुधवारी आत्महत्या केल्याप्रकरणी स्वाती हिची आई प्रेमा बसवराज बेलद वय पंचेचाळीस राहणार जे के नगर यांनी सासरच्या चौघांच्या विरोधात फिर्याद दिली. त्यामध्ये मार्च दोन हजार एकवीस पासून पती, सासू, सासरे आणि नणंद हे दुचाकी मोटारीचे गॅरेज काढण्यासाठी माहेरून दोन लाख रुपये घेऊन ये, नाहीतर घरातून निघून जा असे म्हणत वारंवार स्वातीचा शारीरिक मानसिक छळ करत होते. तिचा जाच करून घरातून निघून जाण्याची धमकी देऊन पैशाची मागणी करत तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे म्हटले आहे.